मध्ये दोन सेविका होत्या, एक कामिनी गायकर आणि निर्मला भुरे. तर कामिनी गायकर आणि निर्मला भुरे या सेविका असते. सेविकांची ड्युटी असते की लहान मुलांना टॉयलेटच्या आतमध्ये घेऊन जाणं, त्यांना असिस्ट करणं, कारण ते एकदम लहान मुलं असतात, त्यांना इतर काही गोष्टींची माहिती नसते, तर ते अटेंड करणं आणि त्यांना परत सुरक्षित नेऊन आपल्या वर्गामध्ये पोचवणं. तर या दोन्ही ज्या महिला आहेत या चौकशीच्या वेळेला अनुपस्थित होत्या, त्याच्यामुळे त्यांना काहीही सांगायचं नाही असं गृहीत धरून त्यांच्याबद्दलचा निर्णय हा आम्ही गृह खात्याला कळवू आणि गृह खात्याने त्याच्यावर चौकशी करून आवश्यक कार्यवाही करावी. हा काय फायनल अहवाल नाही, ही एक बेसिक चौकशी आहे. जी मुख्य चौकशी होईल ही गृह खात्याकडून होईल, परंतु एज्युकेशन खात्याच्या शिफारसी या गृह विभागाला कळवण्यात येतील आणि गृह विभागाकडून त्या संबंधित यंत्रणा जी इन्व्हेस्टिगेशनची यंत्रणा आहे त्यांना ते कळवण्यात येईल. त्याच्यामुळे सर्वात मोठी चूक ही या दोन्ही अटेंडंटची आहे. त्या जर तिथं हजर असत्या तर हा प्रकार मुळातच घडला नसता. आणि हे सगळं लक्षात घेऊन त्यांना सह आरोपी करावं या प्रकरणामध्ये असं स्पष्ट आमचं मत आहे. आमचं मत आम्ही कळवतो, परंतु याचं बंधन होम डिपार्टमेंटवर नसतं, कारण ती सेपरेट इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी आहे. कोणालाही आरोपी करण्यापूर्वी त्यांना संधी द्यायला लागते, इन्व्हेस्टिगेशन करायला लागतं आणि नंतर त्यांना ॲक्शन घ्यायला लागतं. तर त्यांनी ही ॲक्शन घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे. ही घटना जी आहे ही 13 तारीखला घडलेली होती. 14 तारीखला मुलीच्या आजी आजोबांना क्लास टीचर दीपाली देशपांडे यांना सांगितलेलं होतं, पण त्यांनी पोलिसला इन्फॉर्म केलेलं नाही आहे. प्रिन्सिपल जे आहेत अर्चना आठवले यांनासुद्धा 14 तारीखलाच या घटनाची माहिती न होती, परंतु त्यांनी पोलिसना इन्फॉर्म केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे पोक्सोच्या सेक्शन 19(2) खाली कारवाई करण्यात यावी आणि 19(2) खाली आणि 21(1) खाली त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी अशी आम्ही शिफारस केलेली आहे. अर्थात याच्यामध्ये सगळे पुरावे पोलीस डिपार्टमेंटला गोळा करायला लागतील. आमचा फक्त प्राथमिक चौकशी अहवाल आहे. आवश्यक ते पुरावे गोळा केल्यानंतर त्यांनी याच्यावर चौकशी करावी. ज्या क्लास टीचर आहेत त्यांनी सांगितलं, प्रथम असं सांगितलं की मॅनेजमेंटला आम्ही 14 तारीखला इन्फॉर्म केलं आणि नंतर असं स्टेटमेंट दिलं की मॅनेजमेंटला आम्ही 16 तारीखला इन्फॉर्म केलं. त्याच्यामुळे हा चौकशीचा भाग आहे. पोलिसांनी या संदर्भात चौकशी करावी आणि मॅनेजमेंटला जर 14 तारीखला इन्फॉर्म केलेलं असेल आणि त्यांनी जर ॲक्शन घेतली नसली तर वरचे जे सेक्शन आहेत 19 आणि 21 हे त्याच्यामध्ये अध्यक्ष आणि सचिव दोघांनाही लागू होतील. त्याच्यामुळे हा चौकशीचा भाग आहे. 16ला असेल तर 16ला कंप्लेंट दाखल झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली की नाही हे पोलीस एन्क्वायरीचा भाग आहे. कारण आमच्या चौकशीमध्ये क्लिअर कट स्टेटमेंट 14ला कळवलं हे आमच्या चौकशीमध्ये आलेलं नाही आहे, परंतु पोलिसांच्या चौकशीमध्ये हे सगळं येऊ शकतं आणि त्यांच्या संदर्भात सुद्धा आमचं तेच हे आहे की त्यांना जर 14ला कळलं असेल तर त्यांना सुद्धा हे सेक्शन 19 आणि सेक्शन 21 हे ॲप्लिकेबल होतात असं आमच्या डिपार्टमेंटचं मत आहे. त्यानंतर.